मित्रांनो, मला आहे ना मनापासून सांगतो, स्वातीला आहे ना एक खूप छान हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जायचं आहे. तर हॉटेलचं नाव आहे तावडे हॉटेल. <laughs> आणि तर तिला म्हटलं तुला काय खायचं ते खा तावडे हॉटेलला, पण ती आत्तापर्यंत लई वेळा हुडकली खरं तिला तावडे हॉटेल सापडलेलं नाही. तर तुम्हाला कोणाला सापडलं तर नक्की कमेंट करून सांगा.
उगाचच काय पण बोलतात. तावडे हॉटेलच नाही.
हे मंडळी, कसा यायचा भरायचा? तर आज जरा बाहेर चाललेलो आहे मी, प्रतू आणि स्वाती, कारण आज थोडं बाहेर जायचं कारण म्हणजे थोडी डेकोरेशनची खरेदी करायची आहे. प्रतुल्य गणपतीची सजावट करणार आहे, तर त्यासाठी खरेदी करायला जायचं आहे. तर बघूया आता प्रतुल्य काय काय घेतोय, कारण सगळं आता गणपतीचं डेकोरेशनची सगळी जबाबदारी त्याने घेतलेली आहे. तर चला जाऊया, कुठल्या दुकानात जायचं काय जायचं बघूया पुढे गेल्यावर.
तर गणपती जवळ आलेले आहेत आणि प्रतुल्यला पण आज टाइम आहे आणि साहेबांना सुद्धा आज टाइम आहे, त्यामुळं त्या संधीचा जरा फायदा उचलणार आहोत आम्ही, कारण गणपतीचं डेकोरेशनचं सामान आत्ताच आणायला पाहिजे, तरच प्रतुल्याची तोपर्यंत तयारी होईल. हो ना प्रतुल्य?
हा.
कारण दहावीचं वर्ष आहे, रोज जरा जरा करून करणार आहे, कारण दिवसातून अर्धा एक तास त्याला टाइम तर पाहिजेनच काढायला. बघूयात आम्ही आता आत्ता जाणार आहोत डेकोरेशनचं सामान आणायला, तर तुम्हाला दाखवू काय काय घेतलंय काय काय नाही. तर हे पहा, मंडळाच्या गणपतीची तयारी आतापासूनच चालू आहे सगळ्यांची, पाहू शकता. मग घरातली सुद्धा तयारी करायला पाहिजे.
You said never let me go. You said.
तर आम्ही आलो आहोत गांधीनगरला.
काय नाव आहे बाळ दुकानाचं? ट्रा
राम क्रॉकरी.
नाही, ट्रान्सपोर्ट लाईन ना?
हम्म.
त्याला विचारून येतेस काय?
पहिला मागा येऊन थांबलेच बघ गाडीवाला.
पुढे चला, पुढे चला,
अरे ट्रान्सपोर्ट लाईन इथंच असणार
इकडून पुढं हो, गणेश टॉकीज कडून.
कुठून? तर हे बघा, गांधीनगरमध्ये एंट्री केली की नाही लगेच हे स्वातीला लगेच रुमाल घ्यायची आठवण झाल्या, म्हणून या दुकानात ती रुमाल घ्यायला गेले बघा. आता ह्या दिसते का नाही, दिसना झाल्या जराशी दिसते बघा ती. आता ती रुमाल घेणार, मग येणार, मग आम्ही पुढे जाणार, असा विषय आहे बघा एकंदरीत. तर आम्ही आता गांधीनगरला आलेलो आहे. इथं बऱ्यापैकी दुकानं सगळे असे गणपतीच्या डेकोरेशननी सजवलेली आहेत आणि इथं खरंच माल पण स्वस्त मिळतोय असं होलसेल रेटमध्ये. तर कोल्हापुरात कोण असेल आणि घ्यायचं असेल तर नक्की या इकडे व्हिजिट करा. तर मॅडम आलेले आहेत रुमाल घेऊन, लवकरच आल्यात, त्याबद्दल यांचं धन्यवाद. भेटले का रुमाल?
भेटले की.
बराच वेळ एक दुकान हुडकत होतो गणपती डेकोरेशनचं, लय हुडकलं, आता शेवटी भेटलेलं आहे फायनली. तर थांबा तुम्हाला दुकान दाखवतो. बघा, Ram crockery frame and watches या ठिकाणी आहे गणपतीचं साहित्य, बघूया. तर फायनल दुकानाच्या बरोबर समोर इथं वरती ते तोरण बिरण लटकताना दिसतात का, तर इथं सगळं साहित्य आहे गणपतीचं. तर इथं जाऊन आता बघायचं काय साहित्य आहे ते. चला, तू एक्सायटेड आहे काय घ्यायचं काय नाही, चला बघून जाऊया काय आहे ते. मित्रांनो, मला आहे ना मनापासून सांगतो, स्वातीला आहे ना एक खूप छान हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जायचं आहे. तर हॉटेलचं नाव आहे तावडे हॉटेल. <laughs> आणि तर तिला म्हटलं तुला काय खायचं ते खा तावडे हॉटेलला, पण ती आतापर्यंत लई वेळा हुडकली खरं तिला तावडे हॉटेल सापडलेलं नाही. तर तुम्हाला कोणाला सापडलं तर नक्की कमेंट करून सांगा.
उगाचच काय पण बोलतात. तावडे हॉटेलच नाही.
माळा बिळा खूप छान छान आहेत, पाहू शकता. हो, इथं सगळं दुकान असं माळेनी आणि बऱ्याचशा गोष्टींनी भरलेलं आहे गणपतीच्या डेकोरेशननी. कुठलं ते पिवळं वालं ते घ्यायचं का?
गेल्या वर्षी आपण असलं घेतलं होतं ना, हे नाही घ्यायचं तुला.
घेतले आपल्याकडे आहे काय?
हाय, नको घ्यायला. त्यांच्याकडे पीस भेटतील का ते पंख हो.
कसले?
अरे थांब जरा.
अरे इथं टॉयज पण भरपूर आहेत, पाहू शकता, वेगवेगळे टॉयज आहेत.
प्रतुल्यच पॉकेट.
Pokemon Pokemon
प्रतुलेचं पॉकेमॉन आहे.
प्रतुल्याच्या स्वप्नात येत होतं पोकेमॉन
पॉकेमॉन नाही काय, पिकाचू ना, Pikachu
Pikachu.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet.
ते कन्फ्यूज झालेत, काय घ्यायचं काय नाही समजना झालं यांना.
असलं
हा,
हम्म आहे ना छान.
हा हा कलर घे मग, मस्त आहे. होय
पण त्याचा असं बंडल असेल काय?
असणार की, दाखव की त्यांना बाहेर असलं पाहिजे ना म्हणून. सांडलं बघ ते.
असेल बघ,
उनके आवरा आवरा आवरा.
असलं
बघा हे असला कलर संपलेला आहे. हे कलर पाहिजे होता आपल्याला, संपलेला आहे.
हा कलर आवडला आणि हा संपला.
हे बॅकग्राऊंड साठी घेतलंय. हे फुलांचं काहीतरी असं माळा टाईप आहे आणि हे पक्षी त्याच्यावर साठीच.
चिमण्या घेतल्यात,
कुठले तरी पक्षी आहेत, चिमण्या तर वाटणार.
हे सामान घेतलं. अजून सामान घ्यायचं बाकी आहे. काय काय लागणार आहे अजून?
हे ह्याच्यावर असे पंख आहेत का नाही तसले पाहिजे नाहीत, कारण इकडे अवेलेबल नव्हते. दुसरीकडे बघायचं आता कुठं, नाहीतर ऑनलाईनच मागवायला पाहिजे.
ह्याला असले हे पंख पाहिजे नाहीत आणि ते इथं भेटलेलं नाही. मग त्या पंखांचे पक्षी घेतलेत, आता पाहूयात. साहेब गाडी आणायलाच गेलेत.
मी लाईटीच्या माळा घ्यायला आलेलो आहे गणपतीसाठी या दुकानात. तर बघूया कुठल्या आवडत्या, कुठली घेऊया. तर अशा माळा आहेत एकंदरीत. ह्यो काय विषय रे? दुसऱ्या दुकानात आलेलो आहे. इथे पहा खूप छान छान असे तोरणं आहेत, रिंग्स आहेत गणपतीच्या बॅक साईडला अशा ठेवायसाठी. इथे पाहू शकता, हे तर खूप छान आहे बघा, मस्तच आहे, जबरदस्त आहे. तर आता दुकानाच्या आत एंट्रन्स करूया. दुकानाचं नाव आहे संजय आर्ट्स. तर चला आत जाऊया. तर पाहून थक होताल एवढं साहित्य आहे इथे, खूप छान छान. हे पहा, कसले पंख आहे ते? एवढं मोठं?
हे एक एकशे वीस रुपयाला.
लहान पाहिजे आहे तो. हा, तर इथे पहा, हे बघा इथं. अरे स्वतः हेच दुकान आहे ते किरण मोरेचं, माझ्या मित्राचं. लॅम्प पाहू शकता, खूप छान आहेत. इथं पहा, अजून वरच्या बाजूला पण आहे. हे मोर बा, हे बघा तुला आलेलो आहे. यात स्वाती दिसना. अरे दिसली दिसली दिसली. फुलामध्ये स्वाती.
दिसली?
पाडचेल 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 पाडचेल, दिसली कर पाडचेल.
हम्म.
गुलदस्ता बघा, व्हाईट कलरचा गुलदस्ता. Ganpati Baappa. काय झालं, केवढ्याला आहे? इथे पहा तोरण आहेत वेगवेगळे, भरपूर असे तोरण आहेत. तर इथे पहा असा गोल्डन कलरचा, ब्लॅक कलरचा घोडा आहे. इथे ईगल आहे, हॅप्पी मॅन आहे. खुश झालेत.
तर आता आलेले आहेत स्वाती आणि प्रतुल्य. एक कापूस घेतला नाही.
अहो कापूस आहे तीनशे आणि चारशे रुपये किलो.
आज गणपतीचं डेकोरेशनचं साहित्य घेण्यासाठी जवळजवळ चार ते पाच दुकानं फिरलेलो आहे. आता मी स्वातीला आणि प्रतुलला दोघांनाच पाठवलेलं आहे परत पुढच्या दुकानात, कारण त्यांना जे पाहिजे ते मिळेना झाले. I hope आता जिथं गेलं तिथं मिळेल. आणि आता बघूया किती वेळ लावतात. मी तर वैतागलेलो आहे आता आणि आता लवकर घरी जायचं आहे, गरम गरम चहा प्यायचा आहे, ब्लॅक टी. तर बघूया आता कधी प्यायला भेटतोय. आता हे कधी येतात बघूया. समोर ए पोरा,
मस्त परिसर आहे.
हम्म.
आम्ही इथं वॉकिंगला येत होतो.
आणि मी पळायला येत होतो.
मस्त आहे बघ रस्ता. कोरोनाच्या काळात इथं क्वारंटाईन केली होती लोक, आम्हाला ड्युट्या लागल्या होत्या इथं.
इकडं आम्हाला फील्ड विजिट झाली होती ते बोटॅनीला.
नको बस,
एंड.
अगं त्या पोराला एक ठेवायची होती, आता माझा तर खाल्लं. आता इथे स्वाती भाजी घेण्यासाठी थांबलेली आहे. इथं आमचे टोटल सगळे भाजीवाले बसलेले असतात. आणि आता स्वाती गेल्या भाजी घ्यायला.
तर आम्ही आलो आहोत घरी. प्रतुलेला क्लासला जायचं आहे. बरोबर टायमात आलो आहोत. खरेदी झालेली आहे. आता पाहूयात डेकोरेशन कसा करतोय तो. आणि एकाच दुकानात आम्हाला सामान भेटलेलं नाही आहे, तर दोन तीन ठिकाणी आम्हाला जाऊन घ्यावं लागलं आहे. तर जागो आता भेळ खाणार आहे. प्रतुल्य चालला आहे क्लासला, घाईमध्ये आहे. आणि साहेब आत्ता गाडी लावून आलेले आहेत. लावल्या गाड्या?
येस येस, लावलेल्या आहेत गाड्या. तर फायनली आलेलो आहे घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.